कटबू समाजाच्या माहितीमध्ये भाग नंबर दोन, प्रश्न नंबर एक विचारा.
आपल्या कटबू समाजात कुळ किंवा आडनाव कसे असतात?
आमच्या समाजामध्ये कुळ म्हणजे पोटजाती एकूण सात आहेत कटबू समाजामध्ये. ते मोरे, शिंदे, नेकनार, साळवे, पाचिंगे, सासगीन म्हणजे सासवे आणि आटकर असे एकूण सात मूळ पोटजाती आहेत.
ओके. तर आपल्या कटबू समाजाचे दैवत किंवा देव कोणते आहेत?
कटबू समाजाचे दैवत हे प्रत्येक कुळाचे वेगळे वेगळे आहेत. आता आमच्या समाजामध्ये मोऱ्यांचं म्हसोबा आहे.
अ, आणि अ, त्यांची पूजा पद्धती वगैरे कशी असते?
थांबा, मोऱ्यांचं म्हसोबा आहे, सगळ्यांचं सांगतो. मोऱ्यांचं म्हसोबा आहे. सासवे म्हणजे सासगिनांचं आगिनाथ आहे. आगिनाथ म्हणजे अग्नी, अग्नी म्हणजे सूर्य, सूर्यदेव म्हणजे आदिनाथ वगैरे, म्हणजे आगिनाथ म्हणतात त्याचा, ॲक्च्युअली आगिनाथ, आदिनाथ असं दे स सासव्यांचा आहे. आटकरांचा अव अवघड खान, खान नव्हे अवघड कान, म्हणजे त्यांचा काहीतरी पौराणिक कथानुसार त्यांचं कान मुरगटलेला किंवा कान न नव्हता असं काहीतरी प्रकार आहे तो. त्यामुळं त्या तो जो देव आहे अवघड कान म्हणून ते आटकरांचा आहे. आणि शिंद्यांचा जो आहे तो मरगावा असं म्हणतात, मरगा आणि किंवा दुर्गादेवी असं आहे. आणि इतरांचा जो आहे पाचिंगे, नकनार, सासवे हे तुळजापूर अंबाभवानी आहे.
अ, त्यांची पूजा पद्धत वगैरे कशी असते?
पूजा पद्धती सर्वांची सारखीच असते आणि जसं आता इतर समाज जसं पूजा करतात त्या पद्धतीत साधी पूजा असते.
ठीक आहे. तर आपल्या कटबू समाजातील अन्य धार्मिक कार्यक्रम अथवा प्रथा, परंपरा वगैरे कोणत्या आहेत काय?
हां, धा कटू समाजाचे धार्मिक जे कार्यक्रम आहेत ते हे जे काही देवदेवता आहेत कुळांचे, हे प्रत्येक तीन वर्षाला एकदा देवदेव कार देवाचा कार्यक्रम असतो. आता अक्कलकोट तालुक्यामध्ये, सोलापूर जिल्हा अक्कलकोट तालुकामध्ये मुक्काम कल्लहिप्परगे म्हणून आमचं जे मूळ गाव आहे मोऱ्यांचं आहे ते, तर त्या ठिकाणी म्हसोबा आहे.
मोरेंचं हे कुलदैवत म्हसोबा असल्यामुळं तीन वर्षातून एकदा बोकडांची बळी देण्याचा कार्यक्रम त्या देवाला तीन वर्षातून एकदा असतो. तर आणि सासव्यांचा आदिनाथ आगिनाथ जो आहे त्यांनी पण तीन वर्षातून एकदा म्हणजे ह्याचा मे मेंढ्यांचं म्हणजे मेंढ्यांचा जो नर असतो ते बळी देतात आगिनाथला. आणि आटकरांचा जो आहे तो पण बोकडांचा बळी देतात. ते पण तीन वर्षातून एकदा कार्यक्रम असतो. शिंद्यांचा पण दुर्गादेवीला जे असतात ते गाभणी बकरीचं बळी देतात. हल्ली बोकडांचं पण असेलच. तर आणि बाकी पाचिंगे, नेकनार, साळवे वगैरे हे जे काय आहेत हे अंबाबाईला पूजा अर्चना करतात आणि ते कुठलाही कार्यक्रम घरात झाला की ते अंबाबाईला वगैरे जाऊन आणि त्यांनी पण मला वाटतं बकऱ्याची बळी वगैरे देतात. अशी बलिप्रथा, बळीची प्रथा आहे, बकऱ्याची बळीची प्रथा आहे पूजेची.
ठीक आहे. तर आता कटबू समाजाचे एक आठवण म्हणून काही स्मारक, समाधी किंवा काही स्थाने आहेत काय कुठे?
कटबू समाज हा स्थिर नसल्यामुळं कुठंही त्यांची देवदेवता वगैरे पूर्वी असं काही इंग्रजांच्या काळात वगैरे असं काही नव्हतं, सगळं उद्ध्वस्त केलेले सगळे ते. तर जेव्हा भारत स्वतंत्र झाल्यानंतर काही ज्या ज्या ठिकाणी त्यांना बरं कुठं कुठं उदरनिर्वाह व्यवस्थित होईल त्या त्या ठिकाणी ते लोकं स्थायिक झालेले आहेत. तर का काही लोकं महाराष्ट्रातून जे कर्नाटकमध्ये पलायन केले तिथून काही लोकं आलेत आणि आता हेच ते आहेरवाडीमध्ये दक्षिण सोलापूर मध्ये तालुक्यामध्ये आहेरवाडी म्हणून येते, ते सासव्याची सगळं वाडा आहे तिथे. त्या ठिकाणी ते देवदेव कार्यक्रम करतात तीन वर्षातून. आम्ही कल्लेप्रगीमध्ये तालुका अक्कलकोटमध्ये करतो. असे आता स्थित आहेत प प्रत्येक ठिकाणी. आता मगाशी जे सांगितलेले त्या त्यामध्ये पण अवघे उत्तर सापडतं.
अ, तर आता हे तुम्ही तीन वर्षाचा देव वगैरे असं बोलता, मग ते त्या देवांचं टाक-बीक बनवण्याची काही पद्धत वगैरे आहे का तुमच्या समाजात?
देवांचे टाक वगैरे बनवलेले असते. काही मूर्त्या आहेत, म मूर्त्या असतात ते ह्याचे मूर्त्या म्हणजेच ह्याच्या त्या टाकाच्या पद्धतीची मूर्ती आहेत. त्या एकत्र करून एका करंटीमध्ये, करंटी म्हणतात त्याला आमच्या म भाषेमध्ये, ते करंटीमध्ये ठेवून पूजा अर्चना क करतात. त्यांचे पुजारी नेमलेले असतात. प्रत्येक कुळ कुळामध्ये एक एक पुजारी म्हणून नेमलेले असतात. त्यांची पूजा अर्चना ते पुजारी करतात आणि तीन वर्षातून एकदा मग ते क करंटी स्वच्छ धुणं वगैरे किंवा अमावस्याला पौर्णिमेला वगैरे असे अमावस्याला वगैरे स्वच्छ धुणं, पूजा करणं वगैरे असे करतात. देव ज्या वेळेला तीन वर्षाचा देवदेव असतो त्यावेळेस सगळं टाक वगैरे सगळं धुवून त्याला परत तीन वर्षातून देवाचे एकदा म्हणजे त्याला हे करतात, म्हणजे आपण ह्याला काय म्हणतो, जीव जीवदान जीवदान देणं, त्याला काय म्हणतो हे. दर तीन वर्षाला काही पांचाळ ब्राह्मण वगैरे असतात, त्या ठिकाणी जाऊन मग ते त्याला दूध वगैरे असं काही देऊन ते काही पूजा अर्चना वगैरे करतात त्या टाकाला. आणि त्याच्यामध्ये प्राणप्रतिष्ठापनाचा मंत्र जो आहे त्या त्याच्यामध्ये करून देतात ते लोकं. मग परत आपल्या गावी आणून मग ते आपण परत हे स्थापना करून ते पूजा अर्चना करून मग बळी दिली जाते. असे प्रत्येक धर्मामध्ये आमच्या कु कुळामध्ये आहे.
तर अ, कटबू समाजात काही संत किंवा महापुरुष वगैरे होऊन गेलेले आहेत का?
कटबू समाजामध्ये मोठे मोठे कलाकार आहेत, पण असे उदयास काही आलेले नाही आहेत किंवा त्यांचे कुठलेही असं साहित्य किंवा लेखन वगैरे असं काही करून ठेवलेलं नाही आहेत. ब बरेचसे लोक म्हणजे बाव बावल्यांचा खेळामध्ये प्रसिद्ध होते, कलगीतुऱ्याचे गाण्यामध्ये प्रसिद्ध होते आणि कथा कादंबरीमध्ये प्रसिद्ध होते कीर्तनकार म्हणून असं होते. पण ते आता कल्लीपर्गीमध्ये आमचे एक चुलते आहेत होते लक्ष्मण नागू मोरे म्हणून, त्यांनी भजन कीर्तन गावोगावी वगैरे करायला जायचे, पण त्याचं नाव आणि किंवा असे लेखन वगैरे कुठं का ते काय त्यांनी असं केलेलं नाही आहे. आणि नंतर मग आता ते कलगीतुराचे गाणे म्हणतात, डप्पाचे गाणे, डप्पावरचे गाणे वगैरे आपण असं म्हणतो, ते देवी कवट्यामध्ये आमच्या चुलत चुलते आहेत ते मोऱ्यांचे खानदानाचे ते चुलते आहेत, ते ते पण डपाचे गाणे वगैरे गावोगावी असे सुप हे घेऊन म्हणजे जायचे की जत्रेला वगैरे बोलवणं असायचं, त्या त्या ठिकाणी त्यांनी जाऊन कार्यक्रम करून यायचे, असे पण होते. पण आता त्या गोष्टी आता आढळत नाही आहेत सध्या.